लोकसभेची निवडणूक झाली, निकाल लागले, जिंकणाऱ्यांनी आनंदोत्सव साजरा केला तर पराभूत झालेल्या उमेदवारांनी पराभवाचं चिंतन करायला सुरुवात केली. अनेक पक्ष विधानसभेच्या तयारीला सुद्धा लागलेत. पण एक लोकसभेचा मतदारसंघ असा आहे जिथं आजही नेत्याचा झालेला पराभव अनेकांना पचवता आलेला नाहीये. अगदी लोकांनी जीव देण्यापर्यंतच्या घटना या मतदारसंघात घडतायत. अर्थात तुम्हाला लक्षात आलं असेल की आपण बीड लोकसभेबाबत बोलतोय. चार जूनला रात्री अकराच्या दरम्यान बीड लोकसभेचा लोकसभेचा निकाल लागला आणि पंकजा मुंडे यांचा सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी पराभव करत बजरंग सोनावणे तिथनं विजयी झाले. बीडमध्ये निकाल लागण्याआधीच गोळीबार झाल्याची अफवा पसरली. विजयाचे पराभवाचे वेगवेगळे आकडे सुद्धा सोशल मीडियामधून पसरवले जात होते. पण या सगळ्या गोष्टी अफवा असल्याचं सांगत पोलिसांनी परिस्थिती कंट्रोलमध्ये ठेवली. निकाल लागला, विषय संपला असं मात्र झालं नाही. एकीकडे पंकजा मुंडे यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी बीडमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, तर दुसरीकडे बीडमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव सहन न झाल्यानं काही जणांनी जीव संपवल्याच्या बातम्या या दिवसेंदिवस येत आहेत. पंकजा मुंडे ही पीडितांच्या कुटुंबाची भेट घेत धाय मोकलून रडल्याचं आपण पाहिलं. पण बीडमध्ये पंकजांच्या पराभवानंतर नक्की काय काय घडलंय, लोकांनी जीव संपवण्यामागची नेमकी कारणं काय आहेत, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी यांच्यामध्ये आरक्षणावरून निर्माण झालेली वादाची परिस्थिती, मनोज जरांगे आणि पंकजा मुंडे यांच्यात झालेली शाब्दिक चकमक यामुळे बीडची लोकसभा यंदा जातीय समीकरणांवरती आधारितच झाली. प्रचंड टोकाचा प्रचार आणि दोन्ही बाजूंनी लावलेली यंत्रणा ही लोकसभेत दिसली. पण या निकालानंतर बीडमधलं विदारक असं चित्र महाराष्ट्राने पाहिलंय. लोकसभेचा निकाल लागण्यापूर्वी बीड जिल्ह्यातल्या सचिन नावाच्या व्यक्तीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. पंकजा मुंडेंचा विजय झाला नाही तर सचिन गेला असं म्हणणारा तो व्हिडिओ होता. त्यानंतर शुक्रवारी सात जूनला रात्री साडेआठ नंतर सचिनचा मृतदेह हा बोरगाव पाटीजवळ आढळला. अहमदपूर इथनं येलदरवाडी या ठिकाणी मुक्कामाला जाणारी एस टी महामंडळाची बस नित्यनियमानं निघालेली. बोरगाव पाटीजवळ असणाऱ्या वळणाला बस चालकाला रस्त्यावर पडलेला इसम दिसला. घाईमध्ये बस चालकानं गाडी वळवली, पण समोरच्या चाकापासून संरक्षण करता आलं, पण मागचं चाक सचिन मुंडे याच्या अंगावरनं गेलं. या घटनेमध्ये सचिन मुंडे याचा जागेवरतीच मृत्यू झाला. पण त्याच्या मृत्यूनंतर तो अपघात नाही तर पंकजा मुंडेंच्या पराभवानं व्यथित होऊन त्याने आपला जीव दिला होता असा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर बीडमध्ये आणखी एक धक्कादायक घटना घडली. आष्टी तालुक्यातल्या चिंचेवाडी इथल्या पोपट मधुकर वायभासे या सदोतीस वर्षीय मुंडे समर्थकानं लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव जिव्हारी लागल्यानं आयुष्य संपवलं. अकरा जूनला रात्री बारा वाजण्याच्या सुमारास चिंचेवाडी शिवारात एका झाडाला गळफास घेऊन त्यानं आपलं आयुष्य संपवलं. पोपट वायभासे याने जीवन संपवण्याच्या आधी काहीच मिनिटं स्वतःच्या मोबाईलवरनं फेसबुकवर अलविदा अशी पोस्ट टाकून ती शेअर केली होती. या तरुणाच्या पश्चामध्ये पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. त्यानंतरच्या एक ते दोन दिवसात पुन्हा एकदा बीडमधनं बातमी आली. एक चिठ्ठी लिहित बीड जिल्ह्यातील दिघोळांबा इथल्या पांडुरंग सोनावणे यांनी शेतात जाऊन गळफास घेत स्वतःचं आयुष्य संपवलं. माझ्या पंकजा मुंडे ताईसाहेब लोकसभेच्या निवडणुकीत पराभूत झाल्या. मला त्यांचा पराभव सहन होत नसून मी आयुष्य संपवतोय असं त्या चिठ्ठीत लिहिण्यात आलं होतं. पंकजा मुंडे जिंकल्यावर जिल्ह्यामध्ये विकास होईल अशी अपेक्षा पांडुरंग सोनावणे यांनी केली होती. पण पंकजा मुंडे निवडणुकीत पराभूत झाल्या. मयत पांडुरंग सोनावणे यांच्या भावाने सांगितल्याप्रमाणे पंकजाताईंच्या पराभवानंतर पांडुरंग दुःखी झाला. तो विचित्र वागायला लागला. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तो सतत तब्येतीची तक्रारही करत होता. त्याला काय झालंय हे डॉक्टरांना समजू शकलं नाही. थोडक्यात पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर बीडमधनं एकामागून एक अशा धक्कादायक बातम्या येत होत्या. या सगळ्या घडामोडी पाहत असताना पंकजा मुंडे वारंवार सोशल मीडियाच्या माध्यमातून समर्थकांना टोकाचं पाऊल न उचलण्याची विनंती करत होत्या. दरम्यान बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी पोपटराव वायभासे या तरुणाच्या घरी जात कुटुंबियांचं सांत्वन केलं होतं. तसंच पीडित कुटुंबातल्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी सुद्धा त्यांनी उचलली. दुसरीकडे पंकजा मुंडेंनी रविवारी सोळा जूनला बीड जिल्ह्यातल्या आभार दौऱ्यावर असताना वायभासे कुटुंबाची भेट घेतली. पंकजा मुंडे यांनी वायभासे यांच्या घरी जात त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन केलं. पण घरातल्या शोकाकुल वातावरणात आणि पंकजा मुंडेंना पाहून कुटुंबातल्या सदस्यांच्या अश्रूंचा बांध फुटला. त्यावेळी पंकजा मुंडेंनाही आपले अश्रू रोखणं शक्य झालं नाही. पंकजा मुंडे घरी पोहोचतात कुटुंबियांनी एकच टाहो फोडला. त्यानंतर पंकजा मुंडेंनी सुद्धा आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. पण यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलत असताना समर्थकांना असं आवाहन केलं की आता जीवन संपू नका, मला लढण्यासाठी बळ द्या. हे जर प्रकार थांबले नाहीत तर मी राजकारण सोडून देईल. आगामी शंभर दिवसात हे सगळं चित्र बदलून टाकू अशी ग्वाही त्यांनी कार्यकर्त्यांना दिली. पण हे सगळं सुरू असतानाच आणखी एक धक्कादायक बातमी आली. ती म्हणजे शिरूर तालुक्यातल्या वारणी इथल्या गणेश बडे या युवकाने आपलं आयुष्य संपवलं. एकीकडे पंकजा मुंडेंचा दौरा सुरू असताना पुन्हा एकदा घडलेल्या या घटनेनं बीड आणखी एकदा हादरलं. दौरा सोडून पंकजा मुंडे बडे यांच्या अंत्यविधीला वारणीला पोहोचल्या. त्यामुळे आतापर्यंत बीड जिल्ह्यात पंकजांच्या पराभवानंतर तब्बल तीन जणांनी आपलं आयुष्य संपवलंय याच्या घटना घडल्यात. पण पंकजा मुंडेंच्या पराभवानंतर बीडमधलं वातावरण इतकं टोकाला का गेलं? बीडमधले लोक इतके भावनिक काय? पंकजांच्या निवडणुकीतल्या पराभवाने बीडचं चित्र का बदललंय? या संदर्भात काही पत्रकारांशी आम्ही बातचीत केली. तेव्हा न्यूज एटीन लोकमतचे सिनियर पत्रकार आणि बीडचं राजकारण जवळून पाहिलेले विलास बडे यांनी असं सांगितलं की दक्षिणेमध्ये एखाद्याच्या मृत्यूनंतर अशा प्रकारचं भावनिक जीव संपवण्याचं सत्र सुरू होतं. तसंच काहीसं बीडचं सुद्धा आहे. जे काही घडतंय ते अजिबात अनपेक्षित नाहीये, अपेक्षितच होतं.
ज्या प्रकारची लढाई बीडमध्ये झाली त्यानुसार ही लढाई पंकजा मुंडेंची नाहीये, तर ती प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत होतं की ती त्याची लढाई आहे, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. बीडचा वंजारी समाज हा खूप भावनिक आहे. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर सुद्धा या समाजातल्या लोकांच्या भावनेचा उद्रेक झाला होता. त्याची मुळं तिथंच आहेत. मुंडे गेल्यानंतर आपण उघड्यावर आलो अशी भावना बीडच्या वंजारी समाजात निर्माण झाली आहे. त्यानंतर बराच काळ तो स्थिरस्थावर झालेला नाहीये. हळूहळू तो पंकजा मुंडेंशी जोडला गेला, त्यामुळे त्यांना पंकजांचा पराभव हा स्वतःचा पराभव वाटतो. पंकजांच्या आणि स्वतःच्या राजकीय अस्तित्वाची काळजी ही त्यांना वाटतेय. आता याच संदर्भात दैनिक कार्यारंभचे बालाजी मुरगुडे यांनी अशी माहिती दिली की आमच्या बीडची आत्ताची निवडणूक ही पूर्णपणे जातीवर झाली आहे. एका बाजूला मराठा आणि मुस्लिम विरुद्ध दुसऱ्या बाजूला ओबीसी अशी विभागणी झाली होती. दोन्ही समाजांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. वंजारी समाजासाठी पंकजा आणि मराठ्यांसाठी मनोज जरांगे महत्वाचे आहेत. त्यामध्ये पंकजांचा अगदी निसटता पराभव झाला. त्यामुळे अनेक लोकांचा हा विषय अत्यंत जिव्हारी लागला. खूप मोठा किंवा लाखांच्या फरकाने जर पंकजा हरल्या असत्या तर इतका उद्रेक झाला नसता. त्यामुळेच आपणच आपल्या नेत्यासाठी कमी पडलो अशी भावना लोकांच्या मनात आहे. आपला नेता पडलेला आहे हे लोकांना सहनच होत नाहीये. पंकजांच्या बाबतीत लोक इतके इमोशनल आहेत की डावललं जाण्याच्या भावनेतनं त्या समर्थकांनी अगदी फडणवीसांनाही आधी जुमानलं नव्हतं. पण आपल्या नेत्याला आता पुढे न्यायचंय आणि पंकजांच्या पाठीमागे त्यासाठी कार्यकर्त्यांनी उभं राहिलं पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलंय. याच अनुषंगाने पंकजा मुंडेंशी लोकांची इतकी आत्मीयता काय याबद्दल बीडचे पत्रकार सांगतात की पंकजा मुंडेंचा पराभव झाल्यानंतर अनेक गावांमध्ये चुली पेटल्या नव्हत्या, लोकांनी अन्न पाणी सोडलं होतं. सुतक पडल्यासारखी परिस्थिती अनेक गावांमध्ये पाहायला मिळाली. नेत्याच्या यशासाठी पायातली चप्पल सोडणं, नाव गोंदून घेणं, मुलींची नावं पंकजा ठेवणं, उपवास करणं अशा अनेक गोष्टी बीडच्या लोकांनी आजवर केलेल्या आहेत. त्यामुळे आत्ताच्या निवडणुकीतली ती भावना अधिकच तीव्र होती. आपल्याला वेगळं टाकलं गेलं, कोंडीत पकडलं गेलं अशी भावना बीडच्या लोकांमध्ये असल्याचं बीडचे पत्रकार सांगतात. त्यातही पंकजा मुंडेंना पक्षातच डावललं गेलं, संधी दिली जात नाही याचाही राग लोकांमध्ये. गोपीनाथ मुंडेंच्या जाण्यानंतर तो विश्वासही नाहीये की आपल्या नेतृत्वाला पुन्हा संधी मिळेल. मुंडे घराण्याच्या प्रेमाविषयी सांगायचं तर दसरा मेळाव्याला न चुकता कोणीही न बोलावता लाखोंच्या संख्येनं लोक येतात. समाजात एकी खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण आता पराभवानंतर या लोकांना नैराश्य आलंय. आता आपलं कसं होणार याची काळजी सतावतीये. राजकीय नेतृत्व संपेल काय याची भीती बीडच्या लोकांना वाटतेय अशा चर्चा सध्या बीडमध्ये चालू आहेत. थोडक्यात महाराष्ट्रात जातीय राजकारणावर जी निवडणूक झाली त्यामध्ये बीडचं वातावरण प्रचंड ढवळून निघालंय आणि त्याच्याच टोकाच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात. पण पंकजा मुंडे आणि इतर नेत्यांनी सुद्धा आवाहन केलंय त्याप्रमाणे आयुष्य संपवणं हा कधीच पर्याय असू शकत नाही. बीडमधल्या घडलेल्या या सगळ्या घडामोडींबाबत आणि वातावरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.